सोलापूरच्या I T पार्कसाठी काँग्रेसच्या khasdar praniti shinde आणि भाजप आमदार subash deshmukh यांनी आपले पक्षीय मतभेद बाजूला ठेवत ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी I T पार्कविषयी आपली भूमिका मांडली. I T उद्योजकांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आयोजित बैठकीत दोन्ही नेत्यांनी सकारात्मक चर्चा केली. यावेळी दोघांचे विचार एकमेकांना पटल्याचं पाहायला मिळालं. प्रणिती यांनी थेट इंग्रजीत सुभाष देशमुखांना I agree with him असं सांगत पाठिंबा दर्शवला.
परत परत तुम्ही सोलापूरचे हितचिंतक आहात. सोलापूरच्या नकारात्मक गोष्टीवर चर्चा करू नका, सकारात्मक गोष्टीवर चर्चा सकारात्मक गोष्टीवर चर्चा.
I agree with him खरंच. I agree with him खरंच.
बैठकीत सोलापुरातील I T उद्योजकांना भेडसावणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर चर्चा झाली. उद्योजकांनी विविध समस्या मांडल्यानंतर दोन्ही लोकप्रतिनिधींनी त्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. subash deshmukh यांनी सोलापूरच्या विकासासाठी लढण्याची तयारी दर्शवत गरज पडल्यास भांडायलाही हवं असं स्पष्ट मत मांडलं.
सकारात्मक गोष्टी खूप आहेत आमच्या, खूप आहेत.
आम्ही मिळून कसं मदत काय एक्झॅक्टली I T park आणि
ह्याच्यासाठी भांडलं पाहिजेत का? शंभर टक्के भांडलं पाहिजे. ह्याच्यासाठी भांडलं पाहिजेत का? शंभर टक्के भांडलं पाहिजे.
subash deshmukh सोलापूरच्या विकासाविषयी बोलत असताना praniti shinde यांनी त्यांची भूमिका मान्य करत I agree with him असं स्पष्टपणे सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. praniti shinde यांनी सोलापुरात I T park उभारणीसाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं सांगितलं. छोट्या मोठ्या कंपन्यांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करणे आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ही बैठक भाजप काँग्रेस असं न करता सोलापूरच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची ठरली. प्रणिती आणि subash deshmukh यांनी सोलापूरच्या विकासासाठी पक्षीय मतभेद विसरून एकत्र काम करण्याचा संदेश दिला. दोन्ही नेत्यांचे विचार जुळल्याचं चित्र या बैठकीत पाहायला मिळालं.